पक्षातली लोकशाही टिकवायची म्हणून दादानी एक भूमिका घेतली की दादा खलनायक. त्या प्रसंगी तो एवढा भिला होता. तटकरे साहेब बरोबर आहे. जामखेडमधून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी घ्यावी याच्यासाठी भाजपच्या कुठल्या खासदाराकडून भाजपकडे शिफारस करत होता. अनेक संदर्भ तटकरे साहेबांनी दिले. चौदा पासून सुरुवात केली. चौदाचा मी तर साक्षीदार नाही आहे, पण सतराचा पण एक दोन हजार सतराचा आपण उल्लेख केला. योगायोगानं आज गणेश चतुर्थी, त्या दिवशी गणपती बसणार होता, तो दिवस असावा असं मला वाटतं दोन हजार सतराचा. एकोणीसचं सगळं आपल्याला माहिती आहे. पण ह्या सर्व भूमिका घेतल्या, त्या प्रत्येक भूमिकेच्या वेळेस बदनाम कोण, खलनायक कोण, तर दादा. पण आपल्या तत्कालीन सर्वस्वी नेतृत्वाच्या स्वतःच्या राजकारणासाठी अनेकदा निर्णय घेतले, त्यावेळेस मात्र सगळ्यांनी सोबत. आणि ज्या वेळेस पक्षातली लोकशाही टिकवायची म्हणून दादानी एक भूमिका घेतली की दादा खलनायक. आणि आज कुणी भुरट्यांनी बोलावं. निरगुडकरांनी सांगितलं की आमचं ठाण्याचं दादा मायच्यान सांगतो, एक प्रसंग असा आला होता, तुम्ही जर मला चार्टर घेऊन तटकरे साहेबांसोबत मुंबईला पाठवलं नसतं तर कदाचित हा व्यक्ती आजही जेलच्या बाहेर निघू शकला नसता. का आपण विसरला असेल, पण माझ्यासारखा कार्यकर्ता हा विसरू शकत नाही. तुम्हाला पळपुट म्हणावं, भेकड म्हणावं, त्या प्रसंगी तो एवढा भिला होता तटकरे साहेब बरोबर आहे, की तुम्हाला आणि मला ऐनवेळी चार्टर घेऊन मुंबईला येऊन ह्या प्रसंगी ह्या गोष्टी पुढे येणं गरजेचं आहे. काही जण तर एवढे उतावळे झालेत आता त्या पक्षात की लगेचच दादांची जागा मिळवल्याचं भास त्यांना व्हायला लागला.
पण त्यांच्या बाबतीतही काही गोष्टी समोर आणल्या पाहिजेत की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत एकत्रित असणाऱ्या त्यावेळेसच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेण्याच्या ऐवजी कर्जत जामखेडमधून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी घ्यावी याच्यासाठी भाजपच्या कुठल्या खासदाराकडून भाजपकडे शिफारस करत होतात? हडपसर हडपसर दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर त्या मंत्रिमंडळात जागा मिळाली नाही म्हणून राजीनामा देऊन पुन्हा कर्जत जामखेडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभं राहणारे जर आज दादांवर आरोप करत असतील तर तुमच्या माझ्यासारख्यांनी हे सहन करायचं का? याच्यासाठी निर्धार नवपर्वाचा आहे. आपण एक भूमिका घेतली याचा अर्थ आपण बॅकफुटवर आहेत असं समजायचं कारण नाही. अरे एकीकडे आपण या धाडसी नेतृत्वाच्या खाली काम करतोय आणि आपलं नेतृत्व जर एवढं धाडसी असेल तर येणाऱ्या कुठल्याही प्रसंगाला आपण सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तेवढ्याच धाडसीपणाने खाली जाऊन लढलं पाहिजे. त्यांच्याकडं ना राष्ट्रवादी राहणार आहे ना घड्याळ राहणार आहे हे त्यांनाही कळालं आहे. आणि हे कुणी नवीन सांगायची गरज नाही, कारण शेवटी लोकशाही ही मान्य करावीच लागते. त्या दिवशीही दोन तारखेच्या कार्य पाच तारखेच्या कार्यक्रमात लोकशाही आणि आजही लोकशाही कुणाच्या बाजूने आहे हे स्पष्टपणानं माहिती आहे. पण आज ह्या सर्व प्रसंगी आपल्या नेतृत्वाच्या बाबतीत आणि पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये एक आगळी वेगळी चर्चा चालू आहे. आपण रस्त्यावर बांधावर फिरणारे आपल्यापैकी अनेक जण आहेत. लोक काय राजकीय परिस्थितीत चर्चा करतायत हेही आपल्याला माहिती आहे. आजही महाराष्ट्रामध्ये काय राजकीय परिस्थिती आहे आणि या राजकीय परिस्थितीत आरक्षणापासून वेगवेगळ्या विषयावर अगदी पाण्याच्या आरक्षणापर्यंत कसे वेगवेगळे मुद्दे येत आहेत हेही आपल्याला माहिती आहे. पण हे सगळे मुद्दे बाजूला सारून एक मुद्दा आपल्या सगळ्यांना पुढे आणावा लागेल, तो वैचारिक मंथनामधून पुढे आणावा लागेल. जरी निर्धार नवपर्वाचा असेल तर तो अजितदादांच्या विकासाच्या पर्वाचा येणारा काळ आहे हे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. ती खऱ्या आपली नवी वेळ आहे.
आज या महाराष्ट्राला कदाचित दादांना सुद्धा माहीत नसावं की दादा तुमच्यावर लोक किती प्रेम करतायत. मी अनेक रॅल्यामध्ये आपल्या सोबत होतो. ज्यावेळेस स्वतंत्र पक्षाचे अध्यक्ष म्हणून ज्यावेळेस रॅली आपण काढायला लागलो आणि त्यावेळेस रस्त्यावर उतरून दादांवर सामान्यातला सामान्य माणूस किती प्रेम करतोय हे माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी अनुभवलं असेल. त्यावेळेस कदाचित दादांना सुद्धा वाटलं असेल की अरे आपल्यावर एवढे लोक प्रेम करतायत, पण त्या प्रेमाच्या पोटी तुम्ही काम करत नाही राहिलात, तर या महाराष्ट्राच्या हिताच्या पोटी काम करत राहिलात, कधी प्रचाराची आणि प्रसिद्धीची लालसा केली नाही. हे आज आपले दादा आहेत.